नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी इथे अळूच्या देठांची भाजी बनवणार आहे. इथे बघा, मी अशा अळूचे देठ घेतलेले आहेत. आता याला निवडून घेण्यासाठी थोडंसं हाताला तेल लावून घेते. हाताला जर आपण तेल लावून घेतलं का तर हाताला खाज येणार नाही, हात चुरचूर करणार नाही. आणि इथे याला असं सोलून घ्यायचं आहे. सर्व याचं साल काढून घ्यायचं, जेणेकरून आपण खाल्ल्यानंतर आपल्या घशामध्ये चुरचुरणार नाही. आणि असं निसून घ्यायचं. अशा प्रकारे इथं सर्व देठ निसून झाले. आता इथे निसून घेतलेली अळूची देठ भाजून घ्यायची आहेत. भाजण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवली. इथे अळूचे देठ भाजून घेण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. आता ही अळूची देठ या कढईमध्ये टाकून थोड्या वेळासाठी भाजून घेते, जेणेकरून याच्यामध्ये थोडीशी कचकच होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळं याला भाजून घेतल्यानं चुरचूर होणार नाही, कचकच होणार नाही. असं भाजून घ्यायचं. इथे भाजल्यानंतर या देठांची क्वांटिटी कमी झालेली आहे. अशा प्रकारे थोडं सगळं पाणी याच्यातलं जळून जाईपर्यंत शिजवून आपण असं परतवून घेऊयात. आता इथे आपण ह्या भाजून घेतलेल्या काड्या सर्व स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. ही देठं इथे एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये ही भाजलेली सर्व देठं टाकून घ्यायची आणि स्वच्छ अशी धुवून याच्यातून पिळून पाणी काढायचं आहे बाहेर. इथे बघा, सगळी टाकून घेतलीत. तोंडाला खाज येऊ नये यासाठी ह्या काड्या अशा स्वच्छ धुवून पिळून घ्यायच्या आहेत. इथे बघा, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. आता याला फोडणी देऊन घेते. आता फोडणीसाठी इथे मी गॅसवरती कढई ठेवून घेतली. त्यामध्ये 2 पळ्या तेल टाकून घेते.
तेल चांगलं गरम झालं की यामध्ये थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आणि लगेच थोडासा लसूण देखील टाकून घ्यायचा आहे. आणि हा लसूण गोल्डन रंगावरती परतवून घ्यायचा लालसर होईपर्यंत. लसूण इथं गोल्डन रंगावरती भाजून झाला की यामध्ये थोडेसे कढीपत्त्याचे पानं ॲड करून घ्यायचे. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, अर्धा चमचा मीठ, कांदा लसूण मसाला 1 चमच, अर्धा चमच धने पावडर. आता याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि हे देठ आपण शिजवून पिळून घेतलेले हे देठ याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. आता याला इथे 5 मिनिटासाठी मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. मस्त इथं 5 मिनिटावरती शिजवून घेतले. बघा भाजीला तेल सुटलेलं आहे मस्त इथं. आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्यांचं कूट टाकून घ्यायचं. खाताना मस्त दाताखाली थोडं थोडं आलं की शेंगदाण्याचं कूट एकदम मस्त लागते. ते बघा शेंगदाण्याचं कूट टाकून घेतले, मिक्स करून घ्यायचं. आणि आता गॅस बंद करून इथे ही भाजी मी काढून घेणार आहे. इथे चमचमीत अशी अळूच्या देठांची भाजी बनवून तयार आहे. इथे गार्निशिंग करण्यासाठी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. आजची साधी आणि सोपी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि सोप्या रोज रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.